शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
अ, मानपाडा पोलीस ठाणे हद्दीमध्ये एका आठ वर्षाच्या विद्यार्थिनीचा विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचाराचा एक प्रसंग समोर आलेला आहे आणि त्या घटनेवर आधारित त्या त्यातील आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. आरोपी अ, हा अ, यातील विद्यार्थिनी आहेत, दोन विद्यार्थिनी होत्या. त्या अ, ट्युशन घेणाऱ्या मॅडमकडे क्लासला गेल्या असताना त्या ट्युशनच्या ज्या मॅडम होत्या त्या घरी नव्हत्या आणि त्यांचा जो भाऊ होता वैभव सिंग यांनी त्या ट्युशनच्या मॅडम घरी नाहीत त्याचा गैरफायदा घेऊन त्यातील एका मुलीला, पीडित मुलीला तो बेडरूममध्ये घेऊन गेला आणि त्या ठिकाणी त्यांनी त्याच्यावरती लैंगिक अत्याचार केलेला आहे. आम्ही आरोपीला लगेच लागलीच ताब्यात घेऊन अटक केलेली आहे. आरोपीचं नाव आहे वैभव जितेंद्र सिंग, वय एकोणीस वर्ष आहे आणि हे अ, मुलीनं आपल्या घरी आल्यानंतर सांगितल्यानंतर तिच्या नातेवाईकांनी केलेल्या तक्रारीनुसार आपण गुन्हा तात्काळ दाखल केलेला आहे. आरोपीला आम्ही कोर्टात हजर करून त्याची पोलीस पकडी रिमांड मिळवत आहोत.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?